संविधान सभ संविधान सभेच्या निर्मितीची स्थापना नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी झाली. पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी आयोजित करण्यात आली आयोजित करण्यात आली. हंगामी अध्यक्ष म्हणून डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा सिंहा यांना पहिली बैठक होईपर्यंत हंगामी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. संविधानाचा मसुदा या स या सभेने त या सभेचे मुख्य कार्य भारतासाठी संविधान तयार करणे हे होते. अंतिम स्वीकृती स्वीकृती संविधान सभेने तयार केलेला हा मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आला. अंमलबजावणी सव्वीस नोव्हेंबर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाला. इतिहास. भारतासाठी संविधान सभा बनवण्याची कल्पना सर्वप्रथम मानवेंद्रनाथ रॉय यांनी दिली होती. ते भारतातील समाजवादी चळवळीचे अग्रणी आणि मूलगामी काँग्रेसचे अधिकृत मागणी बनले. सी राजगोपालचारी पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी प्रौढ मतदानाच्या अधिकृत संविधान सभा मागणी घेण्याची संदर्भात आवाज उठवला. ब्रिटिशांनी आठ ऑगस्ट एकोणीसशे चाळीस रोजी हे मान्य केले. ऑगस्ट ऑफर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या ऑफरमध्ये अल्पसंख्य मतदारांना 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 पूर्ण वजन देण्यात आले. भारतीयांना स्वतःची राज्यघटना तयार करण्याची परवानगी देण्यात आली. एकोणीसशे सेहेचाळीस रोजी कॅबिनेट मिशन प्लॅन अंतर्गत संविधान सभेने निवडणुका घेण्यात आल्या. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीची मसुदा समिती सभेने तयार केले आणि एक मे एकोणीसशे सेहेचाळीस रोजी हे मान्य केले आणि त्याची अंमलबजावणी केली. संविधान सभेचे एकूण सदस्य तीनशे एकोणनव्वद होते. त्यापैकी दोनशे ब्याण्णव हे राज्याचे प्रतिनिधी होते आणि त्र्याण्णव हे संसदेचे सदस्य होते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
पाच डिसेंबरला, नऊ डिसेंबरला जिल्ह्याचा झाला विभागाचा कार्यक्रम.